दोन्ही मुलं विहिरीत, दोन्ही मुलं विहिरीमध्ये. ते चिल्लावून उठले तिच्या घरचे, त्या संडास नाही धुतले आणि तशात धावत आले. पाहत होता विहिरीमध्ये दोन्ही मुलं. पहा भगवंताची लीला. म्हणून आपण आपल्या घरी ह्या मुलाबाळाला लेकरायला सांभाळूनच बोलावं लागतंय. ह्या शब्दातच आहे. भगवान म्हटलं तर अशा कितीतरी घटना घडलेल्या आहे. बकऱ्या म्हणलं तर बकऱ्या, कुत्र्या म्हणलं तर कुत्र्या, असं म्हणजे काही शब्द वापरतात. रागाच्या अंशात लेकरायले मारतात. तर ते मग मुलं काढले बाहेर. ते मुलं आताही जीवित आहे. आता आमच्या घरापाशी राव बाबाजी यांची मुक्ती झाली त्यावेळेस ते खवशे साहेब जो विहिरीतून काढलेला मुलगा ते साहेब ह्या मयतीला आले होते. केवढी आपण फार लीला आहे या भगवंताची. ह्या भगवंताची आपण फार लीला आहे. बाबाचे शब्द आहे, दैवी शक्ती काहीही करू शकते. तो उचलू बी शकते आणि तो दचडू बी शकते. तो सर्वच कार्य तो करू शकते. आज आपल्याला कशाचीच भीती नाही आहे, ना सर्पाची भीती आहे ना विच्छूची भीती आहे. जर आपल्या दारामध्ये जर कोणी माझ्या दारामध्ये एक मुलगी अशी तडफडत मच्छीसारखी येऊन अशी तडफडत होती, त्या कच्चीत आहे ते बाई तिच्या घरी आली, ते माझ्याकडे बलवाले आली, ते अशी गडबड गडबड लोळत होती, शेतातून आलेली होती, भिजून होती, खूप रडत होती. ती एवढी मोठी शक्ती आपल्या हातात दिलेली आहे भगवंतानं. तर केव्हा दिली आहे? चार तत्व तीन शब्द पाच नियमाला जर आपण काटोकरी परत प्रयत्न केला ते शक्ती आपल्या जवळच राहू शकते. त्यावेळेस तिला मी ना फूक टाकून दिली. काही वेळानं ते मुलगी वापस गेली. आता एक अनुभव तुम्हाला सांगते जुनास. रमेश भाऊ चकुले आणि गंगाराम का नाव आहे गोविंदा चकुले, गोविंदा चकुले हे इथंच राहतात, इथंच मकान आहे. तर त्यांच्या वावरात भगवंत रक्षा कशी करतो? आपल्या घर तिथं राहण्याची नाही राहण्याची, आपल्या घराची दाराची हर गोष्टीची आपल्याला आपल्या हर वेळेस रक्षा करतो भगवंत. त्यावेळेस त्याच्या वावरामध्ये टोंडरे होते. आता म्हटलं असं कोणीच तर नाही वावरात, टोंडरे तोडले म्हणते, कोण तोडले एका जणानं अनेकवाल्यानं बांधलं गाठोडं टाकलं पाठीवर आणि निघाला. आता कोण आहे इथं कोण पाहते, पण पाहणारा आपल्या जवळच आहे. तो चोवीस तास पाहते, शौकाची रक्षा चोवीस तास करते, हे लक्षात ठेवा.
खरं जर म्हटलं सेवकाची लक्ष चोवीस तास आपल्या करत राहते. ते टोंडरे त्यांना घेतला आणि त्या वावरातून निघाला चांगला असा असा, आणि त्याची धाव घेतली, त्याची धाव घेतली, ते टोंडरं एक नाही राहिलं, त्याच्या येतपर्यंत ते टोंडरं नाही राहिलं तोपर्यंत धाव घेतली. तसाच तो घामा चक्कर घाईभरला आपल्या घरी गेला आणि तापानं पडला. तापानं पडला, ताप काय उतरेना, का नाही उतरत, का बरं नाही उतरत, तो अणिकवाला माणूस. तर मग काही दिवसानं, चार आठ दिवसानं त्याच्या लक्षात आलं का मी तिथे टोंडरे त्यांचे तोडले होते बा. तर मग त्यांना त्यांच्या घरी जाऊन त्यांना सांगितलं का मी तुमच्या वावरातले टोंडरे चोरले होते आणि नेत होतो, तर अशी अशी घटना झाली, त्याच्यापासून मला या ताप येऊन राहिला, माझ्या मागं धावला सरप, तर साप धावला तर मला ताप उतरून नाही राहिला, तुम्ही मला माफ करा. त्या व्यक्तीनं म्हणलं मला माफ का करता, तुम्ही भगवंताला माफी मागा, मानवाला का माफ मागता मागता. तर अशा आपला भगवंत आहे. आणि अशा घटना पुष्कळशा आहे. तर पाच लिटर दुधामध्ये एवढी इजगुर शिजली, ते मानवानं दूध पेलेलं आहे आणि जनताला चारलेलं आहे, पाजलेलं आहे. तर आता त्या दुधात माशी पडेल का नाही तर आजच्या बाया फेकून देते, पटकनच काढते फेकते, नाही म्हणते माशी पडली म्हणते, प्यायचं नाही म्हणते. पाच लिटर दुधाची त्याच्यात पडली, गरीब होता, लढू लागला, सामान आणला गरीब व्यक्ती टपरी, त्यांना मग आता काय करायचं काय करायचं असं म्हणून म्हटलं. त्यांना म्हणलं मुलाले, मुलगा होता म्हणते, बाबा बापुरे हे मी एक कप चाय करतो, भगवंता पुढे ठेवतो ना मी चाय पितो, जर मला काही झालं जर मला काही झालं तर हे चाय फेकून देशील, दूध फेकून देशील. तसंच त्यानं केलं. म्हणून बाबाचे शब्द काय, दैवी शक्ती काहीही करू शकते. हे आपल्याला जागायचं आहे, ह्या नवीन पिढीला आता जागायचं आहे. आता का म्हणते का होते, अगं जे असे सेवक आहे का पाट्या लावून दिलेले आहे आणि दुनियाच्या गोष्टी आम्ही ऐकून राहिलो आहोत. हा कोण आहे, मी सेवक आहो, हे पुष्कळसे जण म्हणतात हाय आता पाहून राहिलेलो आहोत आजच्या ह्याच्यात. पहिल्याच्या काळात असं नाही होतं. बाबाचे शब्द आहे तर बाबांना म्हटलं का मी चाय घेईन तर चायच घे, तर तुमची सुपारी नाही ते घेत. त्या काळातली गोष्ट सांगतो तुम्हाला. ज्या वेळेस माझ्या घरी आले सकाळी जाऊन बाबा तीन दिवस मुक्काम करत होते उमरेडमध्ये.
तीन दिवस उपरेट करतो ते आणि प्रत्येक गावात जाय आणि सांगे, एकटा शिकायची असेल म्हणे तर उमरेडात जाऊन शिका म्हणे. हे बाबाचे वाक्य होते पहिले, पण तेवढे खाली झाले. इतकं नाव आपलं हे ते करून आता हे झालेलं आहे. जास्त काही बोलायचं नाही. मग ते दुधाची चाय तो व्यक्ती गेला नाही, वाचलेला आहे. त्यानं तो पुरा जनताला ते चाय गिरायकाला पाजली. ती एवढी मोठी शक्ती आपल्याला दिली आहे त्यासाठी भगवंतानं. तसेच आता तुम्ही चार तत्व तीन शब्द पालन करा, तुम्ही पण, मी पण करीन. मी सृष्टीचे दाता, बुद्धीचे दाता भगवान बाबा हनुमानजीला माझ्या बोलण्याच्या नात जे काही भूलचूक झाली असेल तर मी माफी मागतो, मला माफ करा. बाबाला माफी मागतो, आईला माफी मागतो, इथं बसलेले आहे माझे सेवक बंधू, आई बहिणी, बालगोपाळ, सगळ्यांना माझी माफी मागतो. मी सगळ्यांना नमस्कार करतो. नमस्कार, नमस्कार.
धन्यवाद.